नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News चोवीस तास. लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालय विसरवाडी प्राचार्य जयश्री गावित यांच्या मार्गदर्शनाखाली अर्थशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी फिश शील्ड कल्चर भवरे येथे अनोखी भेट देत त्यांना मत्स्य शेती आणि जलसंपत्तीच्या अर्थकारणाविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना जलसंपत्ती व्यवस्थापन, मत्स्य व्यवसाय आणि त्याच्या अर्थकारणातील संधी, आव्हानांविषयी प्रत्यक्ष ज्ञान मिळाले. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी मत्स्यपालनाच्या विविध तंत्रज्ञानाचा अभ्यास केला, तसेच फिश शील्ड कल्चरच्या तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेतले. त्यावेळी उपस्थित असलेल्या मत्स्य व्यवसाय तज्ज्ञांनी मत्स्य शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, बाजारपेठेतील संधी आणि या व्यवसायाच्या भविष्यातील संभावनांवर योहान गावित व ठाकूर मावची यांनी मार्गदर्शन केले. अर्थशास्त्र विभागाच्या प्रमुखांनी फिश शील्ड कल्चरच्या या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना उदयानभिमुखी शिक्षण देण्याच्या दृष्टीने हा अनुभव महत्त्वाचा असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांनीही या भेटीमुळे त्यांचा दृष्टिकोन अधिक व्यापक झाल्याचे मत व्यक्त केले. हा उपक्रम उद्योग आणि शिक्षण यांच्यातील समन्वय साधून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी उपलब्ध करून देणारा ठरला.
त्यातून प्रॉफिट फक्त एक लाख रुपये जे असं निघेल.
वर्षात, एका वर्षात
नाही, एका वर्षात नऊ ते दहा महिन्यात एक वर्षात पकडायचं आपण
एका वर्षात
एक लाख रुपये भेटतील.
एक लाख रुपये भेटेल. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला अडीच ते तीन लाख रुपये भेटेल,
रोटेशन वाढेल बुवा.
बरं,
हो,
कारण ते त्याच्यात खर्च नाही येईल दुसऱ्या वर्षी,
बरोबर
दुसऱ्या वर्षी तेवढा खर्च येत नाही.
तेवढा खर्च नाही येईल.
बरोबर आहे. नाही, आणि हे जे तुमचा पाच लाख खर्च आहे तो एकदाचाच खर्च आहे, नंतर त्याला मेंटेनन्सला परत खर्च लागतो का काही?
नाही नाही नंतर नंतर काय नाही, पाच सात वर्ष वर्ष काय मेंटेनन्स येणार नाही त्याला.
म्हणजे हा पाच लाख जो तुमचा आहे तो एकदा केला की मग मेंटेनन्स काही खर्च नाही, मध्ये मध्ये काही काही छोट.
फक्त बीज आणायचं छोटं
बीज आणि खाद्य.
नाही नाही, बीज मग बीजला
आणि खाद्य द्यायचं त्याला दुसरं.
मेंटेनन्स तर काय पाच सहा वर्ष काय त्याला मेंटेनन्स नाही आहे.
नाही नाही, पण हे बीज वगैरे दरवर्षी वेगवेगळं आणत राहायचं
हा,
हा, दरवेळेस
का?
वेगवेगळं आणावं लागेल, कारण त्याच्यातनंच नाही होणार.
दरवेळेस दरवेळेस वेगवेगळे जाणावं लागेल.
एकदा टाकलं तुम्ही तर ते किती महिने नंतर परत बीज टाकायचं की तेच पूर्ण मॅच्युअर होऊन?
आपलं जे प्रोडक्शन आहे ना ते जर बाहेर आपण काढून टाकलं तर परत ते दुसरं बीज टाकावं लागेल.
हो ना, मग ते किती किती वेळ मॅच्युअर होत होतं एक एक याचं एक
तरी आपण जर आपला आठ महिने दहा महिने
आठ महिने, नऊ महिने
मग आठ महिन्यापर्यंत बीज नाही टाकायचं
वगैरे वगैरे नाही
नाही टाकायचं, नाही
दुसरं.
टाकायचं
टाकायचं,
आठ महिन्यात आपण सुरुवातीला जे बीज आणलं तेच मॅच्युअर होईपर्यंत तेवढं राहू द्यायचं आणि त्याला फक्त खाद्य टाकायचं, म्हणजे मेंटेनन्स आपला फक्त खाद्याचा
तेच मॅच्युअर होईपर्यंत. हो हो हो, खाद्य टाकायचं
खाद्यात.
खाद्याचा.
बस,
हो.
मेडिसिन काही?
मी मॅच्युअर होईपर्यंत.
मेडिसिन काय पंधरा पंधरा दिवसात देऊन टाकायचे आपण. काही ते बोलणार नाही आहे ते काय आपल्याला त्याला काही बिमारी लागली काय ते
हम्म.
हो ना, पण
आपल्याला सांगू शकत नाही. म्हणजे पंधरा दिवसात मेंटेनन्स ठेवून द्यायचं त्याला.
जर समजा आपल्याला सापडलं, आता ही केज आहे, हिच्यामध्ये एखादा सापडला
हां,
एखादा सापडला
पीस मेलेला, तर लगेच त्याला बघावं लागतं काय झालं, कसं झालं, आणि त्याला मग मेडिसिन देतो आम्ही.
बरं.
हां,
काही दुसरं तर काही होत नाही याला. व्हाईट स्पॉट येतो आणि फंगल इन्फेक्शन येतो, बस, दुसरं काही होत नाही त्याला.
फंगल इन्फेक्शन होतं.
बस तेवढं तेवढंच मेडिसिन द्यावं लागतं.
नाही, मग तुम्ही जे तसं त्यांना बंदिस्त करून ठेवलं म्हणजे त्या केजमध्ये, बरोबर आहे. मग त्याच्यापेक्षा तुम्हाला असं मुक म्हणजे मी फक्त माहिती म्हणून
नाही
हो हो,
विचारते हा.
नाही नाही काही हरकत नाही,
विचारा विचारा.
नाही नाही, असं पूर्ण आपण हे करून जर जाळ्यांमधून काढलं तर ते आणखीन बेटर असणार आहे, ते नॅचरली
विचारायचं.
अगदी बेटर, अगदी बेटर.
वाढतात.
परंतु गोष्ट अशी आहे, इथे जो टेंडर आहे तो दुसऱ्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये घुसू शकत नाही.
हा, अच्छा,
त्यांच्याकडे टेंडर असल्यामुळे
नाही ना, मग आता तुमचं, अच्छा, तुम्ही टेंडर दिलेलं आहे.
हा दुसऱ्याने दिलेला, पंचायतने दिलेला, ग्रामपंचायतने.
अच्छा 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 अच्छा
आता ग्रामपंचायतने या डॅमचा टेंडर दिलेला आहे.
या अ, ग्रामपंचायतकडे आहे हे आता.
लोकांना. हो, ग्रामपंचायतकडे आहे.
हा
तर टेंडर त्यांच्याकडे दिलेला आहे. मग त्यांनी त्यांचं जे उत्पन्न टाकलेलं आहे, त्यांना ठराव दिला आहे, तुम्ही दोन वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष इथनं उत्पन्न काढू शकता. तर तेच लोक करतायत, म्हणून आपण याच्यामध्ये घुसलो नाही.
हा म्हणजे हा म्हणजे या पूर्ण याच्यावर पंचायतचा अधिकार आहे आणि तुमचं.